वजन येते काय मम्मी?
हा, हे काय वजन येते ना.
मला मक्काची कणसं खाऊशी वाटत आहेत.
मग काय करू, वजन नको नेऊ का?
नको, वजन नको नेऊ, ठेवते तसंच.
मग नंतर नेऊ का? काय करू मग, कंस आणायला जायचं?
हा चल, हे नंतर नेऊ आपण, चल.
बरं चल, चालेल चल.
कणस आणायला चल.
मित्रांनो, आज आमच्या स्वराज बाळाला कंस भाजून खाण्याचं जाम मन झाल्याशिवाय चुलीवर वातावरण बघा कसं मस्त झाले. आज आम्ही मस्तपैकी अशी कंस भाजून खाणार आहे मित्रांनो. बघा आता आम्ही चाललो कंस आणायला, चला.
हम्म. कुठं आहे ग?
हे पहा मित्रांनो, आम्ही चक्क आज आहे ना, हे माझ्या जाऊबाईंचं वावर आहे मकाचं. आज आहे ना स्वराजला काय झाले, चुलीवर कंस भाजून खायचं जाम मन झाले, त्याच्यामुळे आम्ही आले कंस न्यायला. तर बघूया आपण कंस कशी. या कंस तर लईच भारी आहे बरं का.
बघू.
चुलून बघू दे थांब. वाव मस्त आहे बघ, हे बघ हे बघ.
हम्म, एक नंबर आहे.
आता आहे ना आपण चांगली तीन चार कंस नेऊ बरं का.
हा.
मित्रांनो, एका कंसामध्ये तर काही भागणार नाही, कारण आता चुलीवर भाजायच्यात म्हणल्या याच्यावर सगळी तुटूनच पडणार. त्यामुळे आता आहे ना मस्त असे आपण आहे ना कंस खाण्याची आता मजा घेऊ, कारण आहे ना जरा थोडं पावसाचं पण जरा थोडं वातावरण तयार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आता जरा आहे ना चांगली कंस भाजूया मस्त. कंस भाजायच्या आधी मा तोंडाला लय पाणी सुटलं पहिलं, त्याच्यामुळे काय आता हा बाद झाली, चला खूप घेतली आता मस्तपैकी अशी कंस भाजून घेऊ आता आपण.
<laughs> ते तर माझ्या तोंडाला सुटले. चल.
चला चला घेते ना आता हे.
चल आता हे घेऊन चल चुलीपाशी. हा.
हे बघा मित्रांनो, आता आपल्याला चुलीवरती मस्त अशी कंस भाजलेली खायची म्हणलं लिंबू तर पहिलं लागणार आहे, त्याच्यामुळे ना मी लिंबू नाही आलेली आता, कारण त्याच्याशिवाय आपल्या कंसाला चवच येणार नाही ना. आता लिंबू शोधायला बघते मी इथं एखादं. स्वराज तुला दिसतं का कुठं?
नाही.
हे पण जरा वरती वाटते, इथं आहे इथं बघ, एक शोधते बरं का मी, काटे आहेत ना त्याला खूप. तिकडे वेळा दे रे बा,
कुठे आहे लिंबू?
इथे हे काय
हा ग, वरती पर.
मित्रांनो छान असं लिंबू भेटले आता आपल्याला.
परत म्हण.
आता मस्तपैकी जाऊन आपण चुलीवर मस्त कंस भाजूया आता. बघा मित्रांनो, आता आपण मस्त असं चुलीवरती कंस भाज भाजून घेऊ. आता मी इथं सगळं आणून ठेवले सामान. बघा चूल मांडायला मस्त असे खरपूस आपण भाजूया. इथे जवळ आहे ना सरपण वगैरे टाकून घेतो त्याच्यात जरा. वातावरण तसं आहे ना त्याच्यामुळं.
कंस पण लय मस्त आहेत ग.
हा हा कंस छान आहेत ना त्याच्यामुळं बघ ना.
कंस मस्त आहेत. आता लवकर चूल पेटव, नाही तर नंतर पाऊस येईन.
ते आता चूल पेटवते नाही काय. बघा मित्रांनो, आता आपण चूल अशी पेटून घेऊ. हे बघा, मी आता अशी चूल पेटायला घालते म्हणजे आपली कंस अशी पटकन भाजतील का नाही. आपली चूल पण पेटाना झाली ना.
<laughs>
मित्रांनो, गॅसपेक्षा आहे ना चुलीवर कणीस भाजलेलं एकच नंबर लागतो. एकदा ट्राय करून बघा.
पिटली चूल.
चूल पेटलेली मित्रांनो. आता आपण आहे ना मस्त अशी कणस आहे ना भाजून घेऊ. काय आहे, जरा सरपण थोडं वल्ला असल्यामुळे ना जरा चूल पेटवायला थोडा त्रास होतोय, नाही तर पटकन पेटते चूल ना.
पावसाचं पण पाऊसही पडला होता.
हम्म बाकीचं नाही काय. आमचं बाळ नुसतं घाई होय कंस खायला, त्याला खूप आवडतं चुलीवरची कंस अशी. हे बघा मित्रांनो, इकडं आता मी कशी अशी कंस सोलते बघा तुम्ही. मस्त आहे का नाही कंस मित्रांनो? असं वाटतं कच्चच खावा का काय.
<laughs> दमच पडत नाही.
मग पावसाळ्यात चवच वेगळी असते ना कणसांची.
लवकर सोल, मग परत चूल विजन.
आता ग- कशी करणार सांग बरं.
पटकर जरा देवीला जाऊन
आता दीदी चिमटा घेऊन आली, लाजती.
लगेच नको, थांब जरा, केलं चालू.
आ,
हे बघा मित्रांनो, आता असं मस्त असं असं खरपूस कणीस भाजून घेते मी आता. बघू शकता कसं आहे मित्रांनो, तोंडाला पाणी सुटतं का नाही बघून डायरेक्ट.
लवकर कर.
कसं आहे छान बघ ना, वास सुटलाय,
हम्म.
छान आहे ना मित्रांनो. आता कंस मित्रांनो भाजत आलेली चांगली बऱ्यापैकी. आता आपण त्यांना काढून घेणार आहे खाली ताटामध्ये. आणि जे आपण मगाशी लिंबू आणले का नाही तिकडून, त्या लिंबाला मस्त असं कापायचं आणि लिंबू चोळायचं आणि मीठ चोळायचं आणि त्या पावसाळ्यात मस्त कंस खायचा आनंद घ्यायचा भाजलेली. मित्रांनो जरा पाऊस यायला लागलाय थोडा थोडा ना,
हा आबाळा का बघ.
त्याच्यामुळं मी ना जरा काय करते मित्रांनो, थोडंसं जरा डोक्यावर काहीतरी घेते. थांबा, असं पोत घेते डोक्यावर आणि मग ते कंस जरा खाण्याचा आनंदच वेगळा आहे, कारण आपल्याला इथं बसूनच खायच्यात ना. हे बघा मित्रांनो, भाजत आले कणीस, मस्त छान असं कणीस भाजलेले. आता आता आपण ते कणीस भाजतो तोपर्यंत आपण असं लिंबू चिरून घेऊ इथं. हे बघा, यांनी लिंबू चिरायचंय आपल्याला.
झालं का?
पाहू शकता मित्रांनो, ते छान असं कणीस भाजले. तोंडाला पाणी सुटलं का नाही तुमच्या?
<laughs>
चुलीवरचा स्वयंपाक म्हटलं ना की घरात नुसतं तोंडाला पाणी सुटतं मित्रांनो. सगळ्यांच्या आवडतं चुलीवरचं जेवण सगळ्यांना. मित्रांनो आता याला मस्तपैकी आपल्याला आहे ना मीठ चोळून घ्यायचंय आणि ते छान असं खायचंय. त्याला लिंबू चोळायचं.
मीठ थोडं अजून टाक ना.
पाहू शकता मित्रांनो किती छान. बघा आता मस्त लागतंय मित्रांनो. स्वराज हे तुला घे जा.
काय?
चला मित्रांनो, आता उद्या तुम्हाला असाच एक छान ब्लॉग बनवेन आणि दाखवेन. खूप तोंडाला लय पाणी सुटलं. बाय.